नमस्कार, महत्त्वाची माहिती शक्तीपीठ महामार्गाची. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली दीड वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या बॅनरखाली बारा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना एकजूट करून लढा उभा केला आहे. सांगली जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास तीव्र विरोध केला आहे. तासगाव, कवडे, महाकाळ, मिरज तालुक्यातील अनेक बाधित गावातील शेतकऱ्यांनी एकजुटीने शंभर टक्के नकार हा दिला आहे. मोजणी अधिकाऱ्यांना वावरात पाय ठेवू दिला नाही. आज अंजनी गावात शक्तीपीठ मार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी आले असता त्यांना गावातील चौकात अडवून तिसंगी, डोंगरसोनी, सावळज, कौला, मनेराजुरी व इत्यादी गावात मोजणी अधिकारी यांनी गावातील चावडीत बसून सर्व बाधित शेतकऱ्यांनी दिलेले नकार लिखित स्वरूपात पंचनामा करून शासनास कळवले आहे. आज अंजनी येथील शेतकऱ्यांचा विरोध लिखित पंचनामा करून आमचा नकार हा शासनापर्यंत पोहोचवावा अशी विनंती केली असता मोजणी अधिकाऱ्यांनी आडमूठ भूमिका घेतली. आम्ही पंचनामा करणार नाही असे ते म्हटले, असे सांगितले. सर्व शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितले, उद्यापासून शक्तीपीठ महामार्ग मोजणीसाठी आमच्या अंजनी गावात अजिबात फिरकायचे नाही, परत याल तर शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधाला सामोरे जावे लागेल. शेतकऱ्यांच्या संतप्त लक्षात घेऊन अधिकाऱ्यांनी गावात काढता पाय घेतला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते असे बरेचसे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता शक्तीपीठ महामार्ग होईल का होणार नाही याच्याकडे सर्वांचे लक्ष हे लागून आहे, कारण की शेतकऱ्यांचा मोठा विरोध या महामार्गाला होत आहे. तर सरकारचे असंख्य प्रयत्न हा महामार्ग घडवण्यासाठी आहे. शेतकऱ्यांचा विरोध का आहे तर शेतकऱ्यांना योग्य मोबदला हा जमिनीचा मिळत नाहीये, त्या कारणामुळे शेतकऱ्यांचा मोठा विरोध या महामार्गाला आहे. सरकारने जर योग्य मोबदला दिला तर नक्कीच हा शक्तीपीठ महामार्ग घडू शकतो, अशा प्रतिक्रिया या आपल्यापर्यंत प्राप्त होत आहे. तुमची या संबंधीची या विषयावर नेमकी प्रतिक्रिया काय आहे ती कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. या मुद्द्यावरती तुमचे मत नक्की मांडा, कारण की हा मुद्दा अत्यंत गंभीर हा आता सध्या स्थितीमध्ये झालेला आहे, म्हणून आपण आपले मत मांडा. कारण की सरकारने अजून यावरती अंतिम निर्णय हा काही घेतलेला नाहीये, म्हणून अजूनही देखील आपल्याकडे वेळ आहे, म्हणून आपण आपले मत या ठिकाणी नक्की मांडा. धन्यवाद.